लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की रम्या वसू आत्याला सांगत असते त्या ब्राऊन एनव्हलपमध्ये असं काहीतरी आहे जे तिला आपल्या हाती लागू द्यायचं नाही. इथे नंदिनीला आनंद निवासला जायचं असतं, पण तिला रिक्षा सापडत नसल्याने ती चालत जात असते. पाठून तिचे जीवा बाईक घेऊन येतो आणि नंदिनीला विचारतो, आनंद निवास? नंदिनी, हे बघ, चालून चालून दमशील. अगं आनंद निवास खूप लांब आहे आणि चालून चालून दमलीस ना तर आजारी पडशील. मग आजारी पडलीस ना का मला तुझी काळजी घ्यावी लागेल. मला आवडेल तुझी काळजी घ्यायला, पण आता जर मागे बाईकवर बसलीस ना तर जास्त आवडेल. प्लीज बसशील? इथे पार्थ काव्याला गाडीतून न घेता तसंच निघून जातो. त्यामुळे अनिशा काव्याला म्हणते, पार्थ त्यांची वाट वाकडी करून तुला इथे न्यायला येतील का? त्यावर काव्या म्हणते, ते नाही आले तर आपण वाट वाकडी करून जाऊया. आता काव्या पार्थला आणि जीवा नंदिनीचा राग कसा घालवेल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.